राजीवनगर वसाहत येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती जल्लोषपूर्ण वातावरणात साजरी झाली. राजीवनगर वसाहत येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीनं भव्य मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं. महिला पुरुष भीम अनुयायांनी मोठ्या संख्येने पांढरे वस्त्र परिधान करून या मिरवणुकीत सहभाग घेतला. राजगृह बुद्ध विहार येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून सामूहिक बुद्ध वंदना घेऊन राजीवनगर वसाहत येथून या भव्य मिरवणुकीला सुरुवात झाली. राजीवनगर रोड, भगवती चौक, कानिफनाथ चौक, जुने इंदिरानगर पोलीस स्टेशन, राजीवनगर वसाहत येथील राजगृह बुद्ध विहार येथे सामूहिक बुद्ध वंदना घेऊन या मिरवणुकीची सांगता झाली. जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष गणेश तुपसुंदर, शत्रुघ्न ढोले, सुभाष उंडे यांच्या मार्गदर्शनाखाली ही मिरवणूक पार पडली. मिरवणुकीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा असलेला चित्ररथ सहभागी झाला होता. यावेळी स्थायी समितीचे माजी सभापती अमोल जाधव, डॉक्टर विशाल जाधव, सागर देशमुख, राजेश भोसले यांनीही सहभाग घेतला. इंदिरानगर पोलीस स्टेशनच्या पोलीस कर्मचाऱ्यांनी जयंती शांततेत पार पडावी यासाठी योग्य ती मेहनत घेतली. जयंती उत्सवामध्ये माजी नगरसेवक सतीश सोनवणे, संत रोहिदास युवा मंच नाशिक यांच्या वतीनं मिरवणुकीत सहभागी झालेल्यांसाठी थंड पेयाचीही व्यवस्था करण्यात आली. डीजेच्या ठेक्यावर भीमगीतांवर लहान मुलामुलींनी अबाल वृद्ध भीम अनुयायांनी ठेका धरला. यावेळी मधुकर गायकवाड, महादेव लोखंडे, सुधाकर भवाळे, रावसाहेब मकासरे, उत्तम पंडित, माणिक बनसोडे, उत्तम लोखंडे, अर्जुन जाधव, भास्कर सोनवणे, सुदर्शन गवई यांनी मिरवणूक यशस्वी होण्यासाठी प्रयत्न केले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्सव जयंती 133वी जयंती मोठ्या उत्सवात राजूनगर वसाहत आपलं हे बापू सोनवणेचा ऑफिस, सम्राट कानिफनाथ चौक त्या मार्गे चांगल्या प्रकारे व्यवस्थित पार पडलेले आहे. मी सर्व नागरिकांचे हार्दिक स्वागत करतो, धन्यवाद म्हणतो. जय भीम, जय भारत.
आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती राजगृह बुद्धविहार राजीवनगर वसाहत आणि परिसरातील सगळ्या नागरिकांनी उत्साहात साजरा केली. त्या जयंतीप्रित्यर्थ आज भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली परिसरातून. त्या मिरवणुकीत सगळ्यांनी सहकार्य केलं. मी विशेष आभार मानतो सगळ्या महिलांचे, आबालवृद्धांचे आणि लहान मुलांचे की त्यांनी विशेष सहकार्य करून या मिरवणुकीची शोभा वाढवली. कोणताही अनुचित प्रकार घडला नाही आणि उत्साहाने त्याची सांगता केली राजीवनगर वसाहतीमध्ये. सगळ्यांचे आभार मानतो, विशेष कमिटीचे आभार मानतो, गणेश सुंदर आणि त्यांचे सगळे सहकारी यांचे आभार मानतो. मला या ठिकाणी बोलवलं, माझा सन्मान केला, मी फार फार आभारी आहे त्यांचा. असेच जयंती आपण उत्सव यापुढेही साजरे करू असे मी या ठिकाणी बोलू इच्छितो.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 133वी जयंती या राजूनगर परिसरामध्ये चांगली उत्सवाने साजरी झाली. ही मिरवणूक या चांगल्या परिसरामध्ये बापू सोनवण्याचा मार्ग, तिथून जुना पोलीस स्टेशन तसेच राजूनगर वसाहतीमध्ये चांगल्या उत्सवानं साजरी झाली. आणि तसेच माझ्या वसाहतीमधले आनंद सामाजिक विकास मित्र मंडळ या मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी चांगल्या पद्धतीनं सहकार्य केलं. मी माझ्या मंडळाचे सुद्धा आभार मानतो. आणि इंदिरानगर पोलीस स्टेशनचे PI आणि त्यांचे कर्मचारी त्याने सुद्धा चांगल्या पद्धतीनं आम्हाला सहकार्य केलं. आणि मी या राजूनगर परिसरामधल्या सर्व महिला मंडळ, पुरुष मंडळ यांनी चांगल्या पद्धतीनं सहकार्य केलं. आणि मी माझ्या कुटुंबाच्या वतीनं मी सर्व देशवासियांना या राजूनगर परिसरातल्या सर्व महिला मंडळ आणि सर्व कर्मचारी मंडळ मी सर्वांचे आभार मानतो. इथे थांबतो.
Star 24 fast न्यूजसाठी ज्ञानेश्वर तुपसुंदर, नाशिक.